BLO मित्रांनो, बऱ्याच BLO बांधवांना फॉर्म नंबर 8 व्हेरीफाय करताना अडचण येत आहे. त्यामध्ये आता बघा, या ठिकाणी एक फॉर्म आहे, फॉर्म नंबर 8 आहे. त्या ठिकाणी एक एरर येतो आहे बघा, तो आपण पाहूया या फॉर्ममध्ये. हा फॉर्म नंबर 8 मी ओपन करतो आहे. या ठिकाणी आपण हा फॉर्म व्हेरीफाय करूया, बघूया. या ठिकाणी सेम आहे, इथं अवेलेबल करतो, above details are correct, verified yes करतो आणि इथं शेरा लिहितो मी, व्हेरीफाय बाय BLO. Okay, आणि इथं सबमिट म्हणतो. बघा, सबमिट म्हटल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारचा एक अलर्ट येतो आहे बघा, Type of documents is missing, please select type of document. म्हणजे या ठिकाणी ते असं म्हणतं आहे की या ठिकाणी डॉक्युमेंटचं नाव मिस झालेलं आहे, चुकलेलं आहे, तर कृपया निवडा. आता हा एरर कसा घालवायचा ते आज आपण पाहूया. या ठिकाणी मी ओके करतो बघा. प्रथमतः काय करायचं बघा, स्क्रोल वरती करायचं आणि ज्या ठिकाणी डॉक्युमेंट्स असतात बघा, आता या ठिकाणी डॉक्युमेंट्स आहेत बघा, या ठिकाणी दिसते तुम्हाला, या ठिकाणी डॉक्युमेंट्स आहेत. या ठिकाणी जे आपण not same केलेलं आहे त्याच्याऐवजी आपल्याला not same बघा, या not same या बटनावर क्लिक करायचं आहे. या बटनावर क्लिक केल्यानंतर पुन्हा वरती स्क्रोल करूया तर आपल्याला बरोबर या ठिकाणी बघा, उजव्या हाताला एक एडिटचं ऑप्शन म्हणजे पेनचं चिन्ह दिसतं बघा, हे एडिटचं ऑप्शन असतो, याला आपण क्लिक करूयात. याला क्लिक केल्यानंतर बघा या फॉर्मला तो आता फॉर्म ओपन होईल. तो फॉर्म आता खाली आपण स्क्रोल करूया. बघा, हे नाव दिसतंय त्यांचं, आता हे ते मतदार आहेत. आता बघा या ठिकाणी बघा तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी सिलेक्ट डॉक्युमेंट टाईप या ठिकाणी ते नाव त्यांनी निवडलेलं नाही आहे, म्हणजे जे डॉक्युमेंट आहे ते प्रकार कोणता आहे, कोणतं आहे ते त्या ठिकाणी न निवडल्यामुळे तो फॉर्म व्हेरीफाय होत नाही. आता बघा, हे डॉक्युमेंट जर पाहिलं तर हे डॉक्युमेंट आहे पॅन कार्ड. ओके, या ठिकाणी आपण निवडूया पॅन कार्ड. बघा, या ठिकाणी जो ऑप्शन असतो तो मी निवडलेला आहे पॅन कार्ड. ओके, आता पॅन कार्ड निवडलेलं आहे. पुन्हा खाली स्क्रोल करतो बघा, पुन्हा त्यांनी निवडलेलं आहे. ओके, तर अशा प्रकारे आपण हे सर्व डॉक्युमेंट्स निवडलेले आहेत. ठीक आहे, आणि याला आपण बाजूला क्लिक करून सेव्ह या बटनावर क्लिक करूया. बघूया, आपण सेव्ह या बटनावर क्लिक करूया. आता सेव्ह झाल्यानंतर पुन्हा या ठिकाणी जे not same आहे ते सेम करायच्या भानगडीत पडू नका, ते तसंच ठेवा. पुन्हा स्क्रोल करूया, इथं अवेलेबल, इथं यस म्हणूया. बघा, हे अवेलेबल, हे यस आणि खाली शेरा जसा तसा व्हेरीफाय BLO. आणि आता आपण सबमिट या बटनावर क्लिक करूया बघा. ओके, बघा सबमिट बटन, बघा अशा प्रकारे हा फॉर्म व्हेरीफाय झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मित्र हो, अशा प्रकारे हा फॉर्म व्हेरीफाय झालेला आहे. व्हिडिओ.